नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी बदलींविषयी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय आहे नवीन जाहिरात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की तलाठ्यांच्या बदल्या यापुढे ऑनलाईन, यामध्ये अभ्यास समितीचा अहवाल येताच निर्णय होण्याचीही शक्यता आहे. तर सविस्तर माहिती इथे पाहू शकता मित्रांनो आपण की तलाठी बदल्यांमधील गैरप्रकार वशिलेबाजी रोखण्यासाठी राज्य शासनाने तलाठी बदल्या हा ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या बैठका नुकत्याच झाल्या. ही समिती येत्या 8 दिवसात अहवाल शासनाला सादर करणार आहे. या समितीच्या अहवालानंतर निर्णय होणार आहे. उपविभागीय अधिकारी अर्थात प्रांताधिकारी यांच्या कार्यालयाची तसेच 2013पासून फेररचना होऊन एका उपविभागीय अधिकारी कार्यालयाअंतर्गत एक किंवा 2 तालुक्यांचे कार्यक्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. तलाठी या संवर्गाची आस्थापना उपविभागीय कार्यालयाच्या स्तरावर असून आस्थापनाविषयक बाबी, बिंदू नामवली, बदली आदी बाबत उपविभागीय अधिकारी स्तरावर कारवाई करण्यात येते. तसेच मित्रांनो, उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या पुनर्रचनेनंतर काही उपविभागाचे क्षेत्र एका तालुक्यासाठी निश्चित झालेले आहे. त्यानुसार तलाठी यांना केवळ एकाच तालुक्यामध्ये पूर्ण सेवा कालावधीमध्ये काम करावे लागत होते. यामुळे कामामध्ये सारखेपणा येऊन नाविन्यता व उपक्रमशीलता याचा अभाव दिसून येतो. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने तलाठी संवर्गाची आस्थापना जिल्हास्तरावर निश्चित केलेली आहे. त्यानुसार तलाठी यांच्या संवर्गाची नियुक्ती प्राधिकारी हे जिल्हाधिकारी आहेत. तर मित्रांनो, तलाठ्याच्या बदल्या यापुढे ऑनलाईन होणार. अभ्यास समितीचा अहवाल येताच तो निर्णय होण्याची शक्यता आहे. तर तलाठी बदल्यामधील जे काही गैरप्रकार वशिलेबाजी रोखण्यासाठी राज्य शासनाने तलाठी बदल्या हा ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तलाठ्याच्या बदल्याविषयी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.